ना तुझं?
पार्थ पवार. इथून आम्हाला जायला त्रास होतो, चिखलात पाया भरतात, पडतात, सटकवतात. शाळेत जायला कमीत कमी रोड तरी द्या म्हणून.
काय नाव आहे तुझं?
पवार सिद्धी, पवार वस्तीवरून.
काय अडचण आहे नेमकी?
ह्या रोडून आम्हाला रोज जावं लागतं, त्रास होतोय.
काय मागणी नेमकी तुमची?
कमीत कमी आम्हाला नीट रस्ता करून तरी द्या शाळेत जाण्यासाठी.
काय नाव आहे तुझं?
पवार सिद्धी, पवार वस्तीवरून.
काय अडचण आहे नेमकी?
ह्या रोडून आम्हाला रोज जावं लागतं, त्रास होतोय.
काय मागणी नेमकी तुमची?
कमीत कमी आम्हाला नीट रस्ता करून तरी द्या शाळेत जाण्यासाठी.
ना तुझं?
पार्थ पवार. इथून आम्हाला जायला त्रास होतो, चिखलात पाया भरतात, पडतात, सटकवतात. शाळेत जायला कमीत कमी रोड तरी द्या म्हणून.